तुतवाज आणि तिथे वाजणार मला माहित असतो त्या दिवशी वाजवायचा होता मागच्या सगळ्या नेत्याची पण सुट्टी कसं आहे ज्येष्ठ नेते मंडळी म्हणून वाजवण्यात त्याला सगळ्या अडचणी पण रणजे आमच्या आम्ही त्याला बाहेर काढला तू तुझा पक्ष काय ते आठ तारखेला नाही आले ठरायचं आहे ते काय दादा आणि पवार साहेब कोणते प्राथमिक झालेलं आहे आणि ह्याला आम्ही उभा करणार ते नाही उभा राहायला तर त्याच्या लगत सोडून आणू उभा करताला

फक्त आमचं ठरवायचं फक्त काय राजकारणामध्ये काही गोष्टी ठरा केल्यास करायचं असत आता ह्यामध्ये काय की माडा सोलापूर हे लोकसभा आणि बाळामध्ये हे लोकसभेची सीट गेले बीजेपीच्या परंतु मा परत तो मार सांगोडा माडा करमाळा ह्या विधानसभेच्या सीट सुद्धा गेल्या भाजपच्या गेल्या त्या आता धनुष्य हे निश्चितपणे आता तर वातावरण वेगळं आहे पण आम्ही ठरवलेलं आहे हे तू तर हातात घ्यायचं पॉवर जाऊन जायचं आहे म्हणून जा पहि किंवा बोलत नाही आम्ही पाचवा तर बघा रजेदाराला आम्ही वाडीत नाही आहे रजेदाराला सांगितलं आठ टक्क्याला तू आमच्या बरोबर तो पण तू आमच्या बरोबर नाही तू तुमचे फडणवीस साहेब आणि सगळे कधी भेट होणार मग पवार साहेबांची भेट कधी होणार नाही ते चालले जा थोडस चालले जरा पण सपर्ट असे झालं पवार साहेबांनी पण मान्य केलं आम्ही पण मान्य केलं हे आमचं बोललं तर काय ते अजून बीची बी बीची बी बीची बीच करते पण मी ह्यांची सी डी काय सोडत नाही त्यांना ते तू तरीच <laughs> वाजवायला आहे पहिला आणि अरणजीदार अरणजीला येत नाही पण ना पहिला सांगणार आहे त्यातला अध्यक्ष काय तर आहे की त्या ह्याचा संघटक त्याचा राजीनामा पहिला सगळ्या आमच्या तालुक्यातला जेव्हा या मतारसंघातले जे आमचे कार्यकर्ते सगळ्यांना सांगणार आहे की एक दिवस ठरवायचा आणि सगळ्यांनी आपले राजीनामे सादर करायचं काय असेल हजार हजार आमचं ठरलंय तू

निश्चितपणे आमचं ठरलं आहे की तूच आहे फक्त आम्ही काय का बघतो की पवारसाहेबांच्या बरोबर जाऊन ते जनते झाल्याशिवाय त्याने होय बांधल्याशिवाय सांगणं चुकीच आहे म्हणून दैरशील गपासून ते तिथं फायदल झालं पाहिजे पवारसाहेबांच्या बरोबर दैरश्री शांतता मान्य जातो नाही शांतता आधीच आलंय आता कसं आहे की सुनामी आली सुनामी सुनामी आली बीजेपीच्या विरोधक आमच्या मतदारसंघामध्ये आता काय राजेराव्यातोय फडणवीस साहेबांना फडणे साहेबांनी एवढं त्यांना राजीराव सहकार्य केलं एवढं हे केलं त्यांना कसं धावलायचं त्यांना असं प्रश्न पडणार नैतिक प्रश्न पडणार पण आम्ही काय फडणवीस साहेबांना ओळखत पण नाही आम्हाला ओळखत नाही त्यामुळे आम्हाला काय असं पहिल्यापासून आम्ही कुठल्या पक्षाचा सभासद नाही राष्ट्रवादीचं पण नव्हतं बी जे पण जाईल आणखी कुठले पक्ष नाही आमचं पक्ष पण विजय झाला आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही आढावा घेतला आहे आमच्या तालुक्याचा संपूर्ण मतदारसंघाचा ह्या मतदारसंघामध्ये कोणीसुद्धा कामळाचं नाव काढत नाही आमचे कार्यकर्ते